नगरमध्ये राजकीय भूकंप, अपक्षांना पुरस्कृत करत शिवसेनेचा मोठा स्फोट. कोण कुठून लढणार? शिवसेनेने जाहीर केली पूर्ण लिस्ट. अहिल्यानगरच्या राजकारणात आज अक्षरशः भूकंप झाला आहे. शिवसेनेने थेट अपक्ष उमेदवारांना पुरस्कृत करत सत्तेच्या मैदानात मोठा सुरुंग लावला आहे. ही कुठली साधी यादी नाही, तर प्रत्येक प्रभागात अचूक ठिकाणी ठेवलेला राजकीय स्फोट आहे. शांतपणे, कोणतीही पूर्वसूचना न देता ही चाल टाकण्यात आली आहे आणि एकाच क्षणात अनेक प्रभागांमधील गणितं बदलून गेली. शिवसेनेच्या या धक्कादायक निर्णयानुसार प्रभाग 1 क मधून सांगळे अश्विनी विलास, प्रभाग 2 अ मधून भिंगारदिवे उषा मंगेश, प्रभाग 5 ब मधून दहिफळे अशोक शामराव, प्रभाग 5 क मधून साठे धनश्री सागर, प्रभाग 6 अ मधून खामकर अमित दत्तात्रय, प्रभाग 16 अ मधून धस मंगलताई, प्रभाग 16 ड मधून कोतकर हर्षवर्धन महादेव, प्रभाग 17 ब मधून नन्नावरे गौरी गणेश आणि प्रभाग 17 ड मधून खैरे दत्तात्रय पंडितराव या अपक्ष उमेदवारांना थेट शिवसेनेचं पुरस्करण देण्यात आलं आहे. या प्रत्येक नावामागे एकच समान धागा आहे: जमिनीवरची पकड, स्थानिक विश्वास आणि मतदारांशी थेट नातं. ज्या प्रभागांमध्ये लढत अटीतटीची मानली जात होती, तिथे आता चित्र पूर्णपणे पालटलं आहे. काही ठिकाणी विरोधक गोंधळात सापडले असून अंतर्गत हालचाली आणि अस्वस्थता उघडपणे दिसू लागली आहे. ही चाल म्हणजे युती नव्हे, विरोधकांच्या किल्ल्यावर आतून घातलेला घाव आहे. शिवसेनेनं स्पष्ट संदेश दिला आहे, पक्षाची चौकट महत्त्वाची, पण जिंकणारी ताकद त्याहून महत्त्वाची. त्यामुळे ही निवडणूक आता साधी राजकीय लढत राहिलेली नाही, तर थेट सत्तेची निर्णायक लढाई बनली आहे. आता शहरात एकच प्रश्न घुमतोय, अपक्ष उमेदवारांना सोबत घेत शिवसेनेने लावलेली ही राजकीय सुरंग नेमकी कुठे आणि किती जोरात फुटणार? प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
दहशत आहे, कोण करतोय दहशत?
अहो, आता मी सांगितलं ना, अहो,
सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. काय वातावरण आहे, कशा पद्धतीने तुम्ही आरोप देखील केला आहे की इथं दहशतीचा मुद्दा जास्त का असतो?
आता मी शिवसेने पक्षाचा जिल्हा प्रमुख आहे. अहो, ते मी एजन्सीला 2 महिन्यापूर्वी पैसे भरलेत. त्याचे काल काल माझा बोर्ड लागला. आज सकाळी लगेच त्या एजन्सीवाल्याचा फोन आला, काही करा तुम्ही ते बोर्ड उतरून घ्या. आणि मी ही दहशत काँग्रेस आपलं भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसची दहशत आहे. माझ्यासारख्या शिवसेनेचा जिल्हा प्रमुखाचा देखील का तर तुम्हाला म्हणजे कुठलाच म्हणजे काय असं संपू, परंतु शिवसेना ही न थांबणार नाही आणि न संपणाऱ्या पक्ष आहे, हे त्यांनी देखील लक्षात ठेवावं आहे. इथून पुढं तर आता हे होत राहील आपल्याला. मी त्यावेळेस सगळे प्रश्नाचे उत्तर देईलच मी तुम्हाला. अहिल्यानगर सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्त आज या ठिकाणी आम्ही जे उमेदवार उभे आहेत त्यांना आम्ही पक्षाच्या वतीने पुरस्कृत करत आहोत. ते सर्वसाधारणमध्ये सांगळे अश्विनीताई, 2 अ मध्ये भिंगारदिवे उषाताई, 5 ब मध्ये दहिफळे अशोक, 5 क मध्ये सर्वसाधारण महिला साठे धनश्री सागर, 6 अ मध्ये खामकर अमित दत्तात्रय, 16 अ मध्ये धस मंगलताई दीपक उर्फ गोरख, 16 ड मध्ये कोतकर हर्षवर्धन महादेव, 17 ब मध्ये नन्नावरे गौरीताई, 17 ड मध्ये खैरे दत्तात्रय पंडितराव आणि 2 ड मध्ये सर्वसाधारण मध्ये यादव संदीप बापू यांना आम्ही या ठिकाणी 10 उमेदवारांना शिवसेना या पक्षाने पुरस्कृत करत आहोत आणि त्यांचा आज या ठिकाणी सगळ्यांचा शिवसेनेत प्रवेश करण्यात आला. त्यांना जाहीर प्रवेश या ठिकाणी मी त्यांचा घोषित करतो आणि आपण सगळेजण पत्रकार बंधू या ठिकाणी आलात, मी आपले मनापासून धन्यवाद मानतो आणि आपलं सहर्ष असे स्वागत बी करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही एक मुद्दा मांडला की
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.